दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळपासूनच निफाडमध्ये वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. पाणी पुरवठ्याचे वीज कनेक्शन सकाळी अकरा वाजेपासून खंडित करण्यात आले. कोणतीही पूर्वकल्पना न देता विद्युत महावितरण कंपनीने विद्युत पुरवठा खंडित केल्याने निफाडमध्ये पाणी पुरवठा देखील बंद आहे. यामुळे नागरिकांना त्रासाला सामोरे जावं लागतंय. यामुळे निफाडचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरसेवक यांनी विद्युत महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केलंय. निफाड पाणी पुरवठ्याचे वीज कनेक्शन खंडित करण्यात आल्याने पाणी पुरवठा देखील खंडित झालाय. पाण्याअभावी नागरिकांचे मात्र हाल होत आहे. याबाबत निफाड उपनगराध्यक्षांनी विद्युत महावितरणाचे अधिकारी जाधव यांना निवेदन दिले असून जोपर्यंत वीज पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आलाय.
विद्युत वितरण कंपनीने आज निफाड नगरपालिकेचा पाणी पुरवठा विद्युत कनेक्शन खंडित केलेले आहे. काही दिवसापासून नगरपालिकेचं उत्पन्न आणि खर्च याच्यामध्ये ताळमेळ नसल्यामुळे नगरपालिकेकडे तेवढे फंड्स आज उपलब्ध नाही आहेत. त्याच्यामुळे काही महिन्यांचं वीज बिल त्या ठिकाणी थकलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही मार्चपर्यंत सर्व क्लिअर करून देऊ, तरीही त्यांनी त्यांच्या मनमानीमुळे आज त्या ठिकाणी विद्युत पुरवठा नगरपालिकेचा बंद केला आणि त्याच्यामुळे आज निफाड शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी आम्हाला देता आलं नाही. त्याच्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा न्यायालय असतील किंवा शाळा, विविध विद्यालय असतील, महाविद्यालय असतील आणि माझ्या आदिवासी बांधवांच्या छोटे छोटे झोपडपट्टी असेल, याच्यापुढे कुठे पाणी पुरवठा आज त्या ठिकाणी आम्ही करू शकलो नाही. त्यांना वारंवार सांगूनही त्यांनी आमची त्या ठिकाणी विनंती मान्य केली नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना सांगून न ऐकल्यामुळे आम्हाला या ठिकाणी आज बसावं लागलंय. जोपर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार आहोत. आणि कायदा आणि सुव्यवस्था निर्माण, कोणती कायदा आणि सुव्यवस्था निर्माण जर झाली तर याला सर्वस्वी विद्युत वितरण कंपनी आणि त्यांचे सर्व अधिकारी जबाबदार राहतील, याची त्यांनी त्या ठिकाणी नोंद घ्यायची.
धक्कादायक म्हणजे एकूण चौतीस लाख रुपयांची बिलाची थकबाकी असल्याचे समोर आले. निवेदन देताना उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, नगराध्यक्ष शारदा कापसे, नगरसेवक साहेबराव बर्डे, नगरसेवक किरण कापसे, नगरसेवक सागर पाटील कुंदे, नगरसेवक सचिन गीते, नगरसेवक बंटी शिंदे, नगरसेवक महेश जंगम, नगरसेवक किशोर ढेपले, नगरसेवक संदीप जेवघाले, नगरसेवक नितीन धारराव, नगरसेवक देवदत्त कापसे उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.